अर्थसंकल्पीय अधिवेशन 2025 सुरू आहे आणि या दरम्यानच आता विधानभवनाच्या पायऱ्यांवर विरोधकांनी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी जोरदार आंदोलन केलं. यावेळी विरोधकांनी धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध घोषणा देखील केल्या. औरंगजेब हा उत्तम प्रशासक होता असं अबू आझमी यांनी म्हटलंय. त्यांच्या या वक्तव्यानं नवा वाद निर्माण होण्याची शक्यता आहे. औरंगजेब याचे अबू आझमी यांनी कौतुक करत औरंगजेब क्रूर शासक नव्हता, त्याने अनेक मंदिरे बनवली असा खळबळजनक दावा अबू आझमी यांनी विधानसभेच्या परिसरात केला. आमच्या महापुरुषांबद्दल जे काय वक्तव्य केलेले आहे तेच महापुरुषांचा अपमान केलाय. जे काही भलामण करतोय एक प्रकारे देशद्रोह असल्याचे नरेश म्हस्के यांनी सांगितलंय. त्यांनी आमदारकीचा राजीनामा द्यावा अशी मागणी शिवसैनिकांनी यावेळी केली आहे. राज्यपाल, मुख्यमंत्री, गृहमंत्री यांच्याकडे देखील पत्राद्वारे त्यांनी ही मागणी केली आहे. जे औरंगजेबाला समाजसुधारक म्हणतात ते महामूर्ख असल्याचा हल्लाबोल यावेळी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसेनेचे प्रवक्ते आनंद दुबे यांनी केलाय. औरंगजेब डाकू होता, तो एक चोर होता. जे लोक औरंगजेबाचे गुणगान गात आहेत त्यांना लाज वाटली पाहिजे. औरंगजेब कधीपासून राजा झाला असा सवाल देखील आनंद दुबे यांनी विचारलाय. राजा होते छत्रपती शिवाजी महाराज, राजा आहेत छत्रपती संभाजी महाराज आणि कुठे आहे हा औरंगजेब? जे औरंगजेबाला समाजसुधारक म्हणतात ते महामूर्ख असल्याचा टोला यावेळी शिवसेना प्रवक्ते आनंद दुबे यांनी लगावलाय. सत्तेत येत असताना केलेली आश्वासने याची पूर्तता झाली पाहिजे. सत्तेत आल्यावर आम्ही कर्जमाफी देऊ हे महायुतीच्या घटक पक्षांनी आणि मुख्यमंत्र्यांनी आश्वासन दिले होते. मात्र आता त्याचा विसर त्यांना पडलाय. मतांचा जोगवा मागत असताना दिलेल्या आश्वासनाची पूर्तता त्यांनी करावी हीच मागणी आम्ही आज आंदोलनातून केली असल्याची प्रतिक्रिया यावेळी काँग्रेस महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिली आहे. बेरोजगारीचा मुद्दा आहे, त्याहीपेक्षा ज्वलंत प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव नाही, शेतकऱ्यांची दुरवस्था आहे, त्यामुळं संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांना मिळाली पाहिजे असे काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी सरकारला मागणी केली आहे.
26 फेब्रुवारी रोजी महाशिवरात्रीच्या दिवशी जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील आणवा या गावात महादेव मंदिरामध्ये रात्री गावातील एका धनदांडग्या इसमाने भावाला सोबत घेऊन एका गरीब शेतकऱ्याला अमानुषपणे लोखंडी रॉडची गरम करून चटके देत जीवे मारण्याचा प्रयत्न करत त्याला जखमी केलं. यामध्ये कैलास गोविंदा बोराडे यांना जीवे मारण्याच्या उद्देशानं हे चटके देण्यात आले होते. हे प्रकरण राज्यभरात पसरलं असून त्याच पार्श्वभूमीवर आज ओबीसी नेते नवनाथ वाघमारे यांनी थेट भोकरदन तालुक्यातील अनवा येथील घटनास्थळी दाखल होत पीडित परिवाराची भेट घेत त्यांना धीर दिलाय. यावेळी त्यांनी सरकारला व पोलीस प्रशासनाला इशारा दिला आहे. यामध्ये आरोपी सोन्या दौंड व त्याचा धन दांडगा भाऊ नवनाथ दौंड यांच्यावर कठोर कारवाई करण्याची त्यांनी मागणी केली आहे. सरकारने निवडणुकीत शेतकऱ्यांना आश्वासने दिली होती, त्याची आठवण करून देण्यासाठी तहसील कार्यालय पाचोरा येथे काँग्रेसने एक दिवसीय धरणे आंदोलन केलं. शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी झाली पाहिजे. सोयाबीन, कापूस, तूर व हरभरा या पिकांची शासनाने त्वरित खरेदी करावी. खुल्या बाजारात कमीत कमी विकलेल्या सोयाबीन, कापूस, तूर, हरभरा या पिकांना भावांतर योजना जाहीर करावी. शेतकऱ्यांना लागणारी खतं, बियाणे, कीटकनाशके व अवजारे यांना GST मुक्त करावं. पाचोरा तालुक्यातील ग्रामीण भागातील शेतकरी इतर आणि शहरातील वीज ग्राहकांना वीज मंडळाने जे स्मार्ट मीटर बळजबरीने बसवणं सुरू केलं आहे ते मीटर बसवणं त्वरित बंद करावे अशा प्रमुख मागण्या घेऊन एक दिवसीय धरणे आंदोलन काँग्रेस पाचोरा तालुका अध्यक्ष सचिन सोमवंशी यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आलं. अमेरिकेतील भिक्खू व अनुयायी आंदोलन करत आहेत. आंदोलन दडपण्यासाठी बिहार सरकार या भिक्खूंना मध्यरात्री उचलून घेऊन जात आहे. या घटनेमुळे लोकांमध्ये संताप निर्माण झाला. दरम्यान महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी एक दिवसीय धरणे आंदोलन विभागीय आयुक्त कार्यालय येथे करण्यात आलं. हे आंदोलन संपूर्णपणे भिक्खू संघाच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली झालं आहे. या आंदोलनात बौद्ध उपासक, उपासिका यांच्यासह परिवर्तनवादी नागरिकांनी सहपरिवार सहभाग घेतला. भोकरदन पशुसंवर्धन विभागातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर योगेश अक्षय आणि भाजपा आमदार संतोष दानवे यांच्या व्हायरल कॉल रेकॉर्डिंग नंतर भाजपच्या कार्यकर्त्यांनी डॉक्टर योगेश अक्षय यांना वैद्यकीय दवाखान्याच्या कार्यालयात जाऊन मारहाण केल्याचा आरोप डॉक्टर अक्षय यांच्या आई-वडिलांनी करत पोलीस अधीक्षक यांची भेट घेत दोषी कार्यकर्त्यांविरोधात भोकरदन पोलीस ठाण्यात तक्रार करून ही कारवाई केली गेली नसल्याचा आरोप करत मारहाण करणाऱ्या कार्यकर्त्यांवर माझा मुलगा दलित असल्यानं ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार कारवाई करावी अशी मागणी अक्षय यांच्या आई-वडिलांनी पोलीस अधीक्षक यांच्याकडे करत लक्ष्मण हाके यांना भेटून कारवाईची मागणी केली आहे. संतोष दानवे यांच्या कॉलनंतर सरकारमधल्या जातीवादी राजकीय नेत्यांच्या सांगण्यावर माझ्या मुलाला मारहाण करण्यात आल्याचा गंभीर आरोप अक्षय यांच्या वडिलांनी केलाय.